मित्रांनो, कधीकधी एक कॉमन प्रश्न विचारला जातो की एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांची जी केस आहे ती अद्याप न्यायालयामध्ये प्रलंबित आहे आणि ती केस प्रलंबित असताना त्या व्यक्तीला त्याची स्वतःची जी प्रॉपर्टी आहे, मिळकत आहे, ती विक्री करता येईल का? कायदा असं मानतो की एखाद्या व्यक्तीला जोपर्यंत दोषी ठरवलेलं नाही तोपर्यंत तो व्यक्ती जो आहे तो निर्दोष आहे असं मानलं मानलं जातं. त्याला लगेच गुन्हेगार आहे असं म्हणता येत नाही. त्यां त्यांनी गुन्हा केला असा त्यांच्यावर आरोप असतो जो सिद्ध झालेला नसतो जोपर्यंत माननीय न्यायालय निर्णय सुनावत नाही तोपर्यंत. अशाच प्रकारचा एक वाद जो आहे तो जम्मू काश्मीर उच्च न्यायालयामध्ये, माननीय जम्मू काश्मीर उच्च न्यायालयामध्ये गेलेला होता आणि जिथं प्रश्न असा उपस्थित झालेला होता की मिळकतीच्या उतार्यावर एका व्यक्तीचं नाव होतं आणि त्या व्यक्तीवर जी आहे ती एक केस दाखल झालेली होती.